महाविकास आघाडीची आज मुंबईत बैठक आहे. तर ही बैठक ट्रायडंट हॉटेलमध्ये जागावाटपाच्या संदर्भात आहे. या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर उपस्थित आहेत. 8 जागांसाठी महाविकास आघाडीत पेच निर्माण झालाय. शिर्डीसह अन्य काही लोकसभा मतदारसंघातील जागा कोणत्या पक्षाला द्यायच्या याबाबतीत तिढा सोडविण्यासाठी आज ही बैठक घेण्यात येते. तर या बैठकीची जागा कुणाला मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याआधी अनेकदा बैठक पार पडल्या, मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर दोन्ही पक्ष कमजोर झाल्यासारखे वाटत असले तरीही आगामी निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी लढण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतलाय. यात रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी, जालना, शिर्डी, दक्षिण मुंबई आणि उत्तर मुंबईचा समावेश आहे. हिंगोली, भिवंडी आणि रामटेक या जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दावा करतायत, मात्र ही जागा देण्यास काँग्रेस तयार नाही. तर वर्धा लोकसभा जागेवर राष्ट्रवादीचा शरद पवार गट दावा करत असून काँग्रेसलाही या जागेवर निवडणूक लढवायची आहे. तसेच काँग्रेसला दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या जागांवर निवडणूक लढवायची आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट त्यासाठी तयार नाहीये.